जय भवानी महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये सुरू आहे अधिवेशन मला वाटतं अर्ध्यावरती आलेले आहे उद्या संपणार का रविवारी संपणार ते आज उद्या मध्ये ठरेल नागपूरमध्ये साधारणतः विधिमंडळाचं अधिवेशन हे विदर्भासाठी आणि साहजिकच आहे महाराष्ट्रासाठी घेतलं जातं सोमवारपासून हे अधिवेशन सुरू झालं आजपर्यंत म्हणजे आज गुरुवार आणि अधिवेशन तसं म्हटलं तुम्ही म्हटलं जे सांगितलं की मध्यवर्ती आले विदर्भासाठी या अधिवेशनात नेमकं काय दिलं गेलं हा सुद्धा एक विषय नक्कीच या निमित्ताने उपस्थित केला गेला पाहिजे हे वर्ष जे आहे फार विचित्र गेलं आपल्याला महाराष्ट्रावरती कधी नव्हे एवढी मोठी आपत्ती ही अतिवृष्टीच्या रूपाने कोसळली मी स्वतः मराठवाड्यामध्ये फिरलो विदर्भातले आमचे आमदार आणि सगळे शिवसैनिक तसं महाराष्ट्रभरच अतिवृष्टीने हा हक्कार माजवला शेतकऱ्यांची घरं दारं विद्यार्थ्यांची पुस्तकं आणि विशेष म्हणजे पिकं तर चढून गेलीच पण अनेक ठिकाणी माझ्यासोबत आपण देखील होतात शेतजमीनच वाहून गेलेली आहे आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एक भलं मोठं पॅकेज असा एक गोंडस शब्द देऊन एक रक्कम घोषित केली त्या पॅकेजचं पुढे काय झालं तर त्या पॅकेजचं पण ठिबक सिंचन झालंय हे कळायला काय मार्ग नाही एकूणच या अधिवेशनाच्या निमित्ताने कारण काय असतं की एक पद्धत आहे पहिला अर्थसंकल्प येतो मग मागण्या पुरवण्या मागण्या मग त्याच्यात आणखीनच्या मागण्या पंच्याहत्तर हजार कोटीच्या मागण्या कुठून आणणार कोणाला देणार राज्यावरती नऊ लाख कोटींचं कर्ज आहे या सगळ्या गोष्टी आपण बघतो आहोत पण एक मुद्दा मला या अधिवेशनाच्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे तो म्हणजे गेल्या महिन्याच्या अखेरीस देशाचे जे मंत्री आहेत कृषी मंत्री शिव शिवराज सिंग चव्हाण त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राकडून आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी कोणताही प्रस्ताव अद्याप आलेला नाही आणि हे राज्य सरकारचं विंग त्यांनी फोडल्यानंतर घाईघाईने शेवटच्या आठवड्यात एक प्रस्ताव केंद्राकडे पाठवला असं जाहीर करण्यात आलं आम्हाला आता जाणून घ्यायचंय की हा नेमका प्रस्ताव काय गेलेला आहे किती रकमेचा गेलेला आहे त्यातून कोणाला मदत होणार आहे राज्य सरकारला मी माझ्या आणि मी पण आहेच विधिमंडळामध्ये आपण भाग पडलं पाहिजे की हा राज्याच्या मदतीसाठी जर का आपण प्रस्ताव मागितला पाठवला असेल तर तो पटलावती ठेवला गेला पाहिजे गे। राज्यातल्या जनतेचा शेतकऱ्यांचा हा अधिकार आहे की मायबाप केंद्र सरकार आमच्यावरती दया दाखवणार आहे की नाही आणि ते दया दाखवण्याच्या आधी राज्य सरकार हे नेमकं कसं तिथून मदत आणणार आहे कारण डबल इंजिन सरकार आहे त्याच्यामुळे दोन इंजिनचं सरकार एका इंजिनकडनं दुसऱ्या इंजिनाकडे दुसऱ्या इंजिनाकडून परत पहिल्या इंजिनाकडे अशी नुसती पंची करणारे त्या खरोखर ही मदत पाठवणारे आणि ती मदत तुमचं केवायसी बीवायसी सगळं करणार या सगळ्या मदती त्या खातर जमा करण्यामध्ये अडकलेल्या आहेत म्हणजे पीक विम्याची सुद्धा तुम्हाला कल्पना आहे की ती जी काय मदत व्हायला पाहिजे ती मदत करण्याचे तीन ते जे ट्रिगर होते तेच काढून घेतले गेले त्याच्यामुळे मदतीची थट्टा झालेली आहे एक रुपयाचा पीक विमा सहा रुपयाचा पीक विमा एकवीस रुपये असे असे चेक आलेले आहेत मग हे जी शेतकऱ्याची थट्टा करणाऱ्या कंपन्या आहेत त्याच्यावरती सरकार कारवाई करणार आहे का आणि असे अनेक प्रश्न आहेत या प्रश्नाच्या निमित्ताने हे अधिवेशन सुरू नहीं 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 जे सुरू आहे त्याच्यामध्ये सरकारकडनं जनतेला उत्तरे मिळाली पाहिजेत कारण प्रश्न विचारले जातात व्यथा मांडल्या जाता, जातात राज्याच्या किंवा जनतेची गाराणी इकडे मांडली जातात पण नुसती वेळ मारून नेली जाते हा आतापर्यंतचा अनुभव आहे हो त्याच्यामुळे या अधिवेशनात याच्यावरती काय उत्तर मिळते आणि कारवाई कार्यवाही दोन्ही काय होणार आहे त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणखीन अनेक विषय आहेत पण पहिलं आपण जर काही प्रश्न असतील तर विचार मी त्याच्यावरती बोलतो मध्ये विरोधी बोला सांगितलं कारण हे प्रश्न तुम्ही जे विचारणार आहात तेच प्रश्न जनतेच्या मनात आहेत मी अधिवेशनाला येण्याच्या आधी सुद्धा एक आठ दहा दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की गेल्या वर्षीच किंवा पहिल्या अधिवेशनातच मला असं वाटतं हो ना भास्करराव आम्ही विरोधी पक्ष नेते पदावरती दावा सांगितलेला आहे त्याच्यासाठी भास्कररावांचं नाव देखील दिलेलं आहे आणि अजून अद्याप काही उत्तर मिळालेलं नाही त्याच्याबद्दल तो खरंच नियम आहे की नाही हे सुद्धा कागरावती कळू शकेल पण नियम असला काय आणि नसला काय जर नियम असला तरी आणि नसला तरी उपमुख्यमंत्री पद हे संविधानिक नसलेलं पद हे एक नव्हे तर दोन दोन जे सरकार निर्माण करू शकतं ते विरोधी पक्षनेते पद याला घाबरत का हाँ एक, आ, मैं मजबुत है, ले ले। हा एक मोठा विषय म्हणजे कोणाला तुम्ही घाबरताय एवढं सगळं मजबूत सरकार आहे किती दोनशेच्या वरती जागा निवडून आलेल्या आहेत केंद्र सरकारचा मोठा आशीर्वाद तुमच्यावरती आहे एवढा असल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही घाबरताय का आणि जर विरोधी पक्षनेते पदासाठी नियम लावणार असाल तर उपमुख्यमंत्री ही असंविधानिक पद ही रद्द केली गेली पाहिजेत ते सुद्धा जी काय त्यांच्याकडे खाती असतील त्या खात्याप्रमाणेच ते, ते मंत्री ओळखले गेले पाहिजेत कारण भाजपच्याच लोकांनी सांगितले की नंबर एकलाच महत्व असतं दोन आणि तीनला काही महत्व नसतं त्याच्यामुळे ते, ते बिन नंबराचे जे मंत्री आहेत त्यांचं काही महत्व नाही मला विधानसभा नाही नाही भेटण्यापेक्षा हे भेटण्याची काय लोकशाहीतली मांडणी आहे लोकशाहीतली मांडणी आहे अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना हे कस सगळं सांगड घातली गेले तुम्हाला माहितीये अध्यक्षांबद्दलची सुद्धा आमची मतं गेल्या टर्म मध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे त्याच्यामुळे ही ढकलपंची करताना मग मुख्यमंत्र्यांनी विचारलं पाहिजे लोकशाहीचा महत्वाचा घटक आहे राज्याचे प्रमुख आहेत की का तुम्ही अजून करत नाही आम्ही पत्र दिलेलं आहे त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे त्याने सरकार अख्खच्या अख्ख प्रचारामध्ये गुंतलेलं आहे हेलिकॉप्टर सोडतायत बॅगा भरभरून आनंदाचा सीधा जातोय ह्या सगळ्या प्रचारात म्हणजे आता सुद्धा अधिवेशन आटपून ताबडतोब प्रचाराला लागतील अधिवेशन संपल्यानंतर लगोल लग दुसऱ्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल म्हणजे निवडणुका मागून निवडणुका हा सगळा खेळ आणि गेल्या वेळेची ही आता जी निवडणूक आहे अजून त्याचा निकाल लागायचा आहे मला नाही वाटत अशी निवडणूक यापूर्वी महाराष्ट्र राज्याने अनुभवली होती पूर्वी आपण इतर राज्यांच्या राज्यांच्या निवडणुकांची उदाहरणं द्यायचो की बघा तिकडे कशी गुंडागर्दी सुरू आहे तसे बंदुका काढल्या जात आहेत बुथ कॅप्चरिंग कसं केलं जात आहे पैशाचं वाटप कसा केलं जातोय हे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलं मग इतर राज्य ही ज्यांच्या ज्यांची उदाहरणं देत होतो त्या राज्यात आता राज्य आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण दिलं जात असेल की बघा तिकडे कशी बेबंदशाही सुरू आहे म्हणजे कोणाचा पायपोस कोणात राहिलेलं नाहीये मित्र मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याच्या भ्रष्टाचार अगदी पुराव्या निशी बाहेर येत आहेत त्यांच्या फिल्म बाहेर येत आहेत पैशाच्या थप्प्या बाहेर येत आहेत तरी सुद्धा मुख्यमंत्री हिंब आहेत म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजून एक खातं निर्माण केलं पाहिजे आणि त्याचं नाव पांघरुण मंत्री असं ठेवायला पाहिजे <laughs> म्हणजे जे बाकीचे जे मंत्री आहेत ते हातपाय पांघरुण बघून हातपाय तरी पसरतील आणि मुख्यमंत्री बसलेत पांघरुण झाल्यानंतर इतर खात्या माझ्या <laughs> सूचना तर जाऊ दे ना इतर खात्याच्या बरोबरीने मुख्यमंत्र्यांनी पांघरुण खातं हे तयार करावं आणि स्वतः त्याच चार्ज घ्यावा कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होत असतो काय झालं असतो एवढे सगळे भ्रष्टाचाराने जवळ घेतलंच तू स्वतःच्या पांघरुण्यात घेतलंच तू काय होत झालाच होत्या भ्रष्टाचाराने पांघरुण्यात घेतलंच तू तसा म्हणजे ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये आणि तिथे भाषणात अमित शहानी आणि मोर्चावर आणि चा, चालवला जातो आहे जो प्रस्ताव विरोधी पक्षाकडून दिला गेला तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी पक्षा सही केलेली तो जो मधुराई आहे मला वाटतं तो एकतर त्यांना उद्धवजी पक्षांनी आणि उद्धवजींनी या प्रस्तावावर सही करावी पण काय म्हणून काय म्हणून सही करून असं मामला समज मिळा फार मोठे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा एक फोटो कोणी ट्विट केलेला आहे कारण हिंदुत्व मला अमित शहानी शिकवण्याची गरज नाहीये आणि भाजपानी तर अजिबात नाही आणि संघाने पण नाही काय झालेलं आहे की गेले दोन तीन दिवस लोकसभेच्या म्हणजे संसदेच्या अधिवेशनामध्ये वंदे मातरम या विषयावरती चर्चा किंवा बेहस एखाद्या राष्ट्रात राष्ट्रगीतावरनं बेहस कशी काय होऊ शकते आणि इतक्या वर्षानंतर यांना अचानक वंदे मातरम का आठवलं आपला देश त्या वंदे मातरमला दीडशे वर्ष झाली आणि भाजपचं वंदे मातरम हे फक्त वन डे मातरम, मातरम आहे एका दिवसासाठी आहे वन डे मातरम कारण बाकीच्या वेळेला त्यांना त्याची काय पडलेली नाहीये भारतात काय चाललेलं आहे वंदे मात्र म्हणताना माझी माता किती दुःखात आहे याच्याकडे त्यांचं लक्ष नाही पण हिंदुत्वावर आम्हाला अमित शहा जे विचारतायत त्या अमित शहा ना मला प्रश्न विचारायचा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून की तुमच्या मंत्रिमंडळात गोमास खाणारे मंत्री आहेत आणि ते सांगतात की मी गोमास खातो कोण मला आडवते बघतो आणि एवढंच नाहीये तर हा एक फोटो आहे ना। ना। ना ना त्या मंत्री आहेत मी गोमास खातो कोण मला आढवतोय त्यांचं नाव आहे किरण रिजिजू त्यांच्या बरोबर अमित शाह जेवतायत आता त्यांच्या थाळीत आणि यांच्या थाळीत काय आहे मला माहिती नाही पण अमित शहा ना जर हिंमत असेल माझ्या हिंदुत्वावरती त्यांना शंका घ्यायची असेल तर पहिलं रिजिजू ना त्यांनी मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे कारण रिजिजू गोमास खातात ते स्वतः ते बोललेले आहेत त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा तुम्हाला सांगतो तो म्हणजे गेल्या काही दिवसात दिल्लीमध्येच संघाच्या कार्यालयासाठी प्राचीन मंदिर पाडलं ही एक बातमी जोरात चालली मी त्याच्यावरती काय भाष्य केलं नव्हतं पण अमित शहा ना मला विचारायचंय की हे मंदिर पाडताना का संघाच्या कार्यालयासाठी तुम्ही मंदिर पाडून तिकडे मंद... संघाचं कार्यालय उभारताय आणि त्याच्याही पलीकडे आणखीन सांगतो ही सुद्धा गेल्या महिन्यातली एक गोष्ट आहे की मी मुख्यमंत्री असताना जणू काय म्हणजे काय संपूर्ण ती घटना घडली त्याला जबाबदार सरकारच आहे अशा पद्धतीने आकाश पातळ एक केलं गेलं होतं तो ते प्रकरण म्हणजे पालघरमध्ये घडलेलं साधू हत्याकांड आता साधू हत्याकांडावरनं त्यांनी काही हे सोडले नाही उद्धव ठाकरेला आणि आमच्या सरकारला बदनाम करायची त्या साधू हत्याकांडातील संबंधित अशा व्यक्तीला भाजपात घेताना तुमचं हिंदुत्व काय मेलं होतं लाज वाटली पाहिजे अमित शहाला की त्यांनी माझ्या हिंदुत्वावरती शंका व्यक्त करताना त्यांच्या गुडाखाली जे काही हिंदुत्व आहे ते पहिलं बघायचं आणि मग त्यांनी माझ्यावरती आरोप केले पाहिजेत या न्यायमूर्तींवरती ज्या काही गोष्टी आहेत ती एका केसमुळे नाहीये त्यांची आतापर्यंतची जी काही वादग्रस्त वाटचाल आहे त्याच्यावरती काही न्यायमूर्तीने आणि काही माजी न्यायमूर्तींनी सुद्धा आक्षेप घेतलेला आहे हा सगळा प्रकार एकत्र केल्यानंतर एका केसवर नाही झालेलं नाहीये आणि कधी आवारात दिवा लावला गेलाच पाहिजे तिकडे रोषणाई तिकडे हिंदू सण साजरे झालेच पाहिजे उत्सव साजरे झालेच पाहिजे या मताचा मी आहे माझी शिवसेना आहे आणि हिंदुत्वांना शिकवू नये कारण परत एकदा सांगतो की वंदे मातरम ही चर्चा त्यांनी मला असं वाटतं की संघाचे कपडे उतरवण्यासाठी घेतली टीका त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आता बाहेर आल्या अगदी ते ज्यांना देव मानतात त्या श्यामाप्रसाद मुखर्जींचे सुद्धा मुस्लिम लीग बरोबरचे काय साठो लोट होत आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी चलेजाऊला कसा विरोध केला होता फजलुल हक बरोबर बंगालच्या सरकारमध्ये देव, देव, श्यामाप्रसाद मुखर्जी हे देशप्रेम बाजूला ठेवून कसे सामील झाले होते हे सगळे आता आलेले आणि तीन ठिकाणी तिकडे त्यांनी मराठा मुस्लिम लीग बरोबर सरकार स्थापन केले होते आणि हे यांचे स्थापन करते यांचे तीन हे हे यांचे राजकारणातले जन्मदाते आणि ते आम्हाला हे आम्हाला यांनी हिंदु आम्हाला हिंदुत्व शिकवायचं त्याच्यामुळे अमित शहानी मला हिंदुत्व शिकायच्या भानगडीत पडू नये कारण जर का आणखीन काही गोष्टी काढल्या तर बऱ्याच गोष्टी त्यांच्या बाहेर येतील अगदी जिनांच्या थडग्यावरती कोणी जाऊन डोपे टेकलं होतं पासून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील नवाज शरीफ येतील अगदी देशाबरोबर अतिरेकी कारवाया करणाऱ्या पाकिस्तान बरोबर त्यांचा पोरगा क्रिकेट खेळतोय तेव्हा हिचं हिंदुत्व कुठे जातो कोणत्या टोपी खाली धरतं अमित शहानी जर जय शाह त्यांचं ऐकत नसेल आणि त्याला हिंदुत्व मान्य नसेल तर तसं सांगायचं की मी हिंदुत्ववादी आहे पण जय शाह हिंदुत्ववादी नाही तो पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळतोय मग त्याला एकतर त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा राजीनामा द्यायला लावा नाहीतर हिंदुत्व तरी स्वीकारा नाहीतर हे तरी स्वीकार मी उल्लेख करणारच कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी जो एक थाप त्यांनी शेतकऱ्याने मारली होती कर्जमुक्तीची तीच माझ्या बहिणीने सुद्धा मारलेली आहे एकवीसशे रुपये कधी करणार पंधराशेचे हा विषय मी काढणारच आणि देवेंद्र फडणवीसांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला त्यांनी एक काय भाऊ वीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी मी एकवीसशे रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर देवेंद्र फडणवीसांनी एकवीसशे रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल सोयाबीन कापसाच्या भाविक भावजा बोलता आला नाही त्यांना दिला एका निर्णयावरनं असं इम्पिचमेंट वगैरे हो नाही कोणी आणत नाहीये एकूणच त्यांची जी काही वाटचाल आहे हिंदुत्वाच्या मुलाम्याखालनं त्यांनी पक्षीय एजेंडावर एकटा कामा नये याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या प्रवक्त्यांना न्यायमूर्ती म्हणून नेमलं गेलेलं आहे कसं पाहतो आपण याकडे असा प्रश्न ना मी तुम्हाला विचारला तर काय उत्तर आहे तुमच्याकडे जर तुमच्या पक्षाचे प्रवक्ते न्यायमूर्ती म्हणून तुम्ही नेमत असाल तर आम्ही तुमच्याकडनं कोणत्या न्यायाची अपेक्षा करायची आज शिवसेनेच्या केस बाबत चार वर्ष झाली आम्ही खेटे घालतोय एक सरन्यायाधीश होऊन गेले पुढचे कोण आता सुद्धा आले आता पुढचा कोण येणार आहे त्याच्या पुढे कोण येणार आहे एवढंच आम्ही करत बसलोजी नाही मला याच्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला त्यांनी असं म्हटलं कोण होत असं तू काय मी पण तेच म्हटले त्यांना उद्धव ठाकरे मी पण त्यांना म्हटलेलं आहे की कोण होत असं तू काय झालास तू भ्रष्टाचाराला प्रांगुणात घेतलंस तू पुढे टाकून माझ्या महाराष्ट्राच्या राज्यातल्या गावांवरती जस अरुणाचल अरुणाचलवरती चीन हक्क सांगतोय तसं गुजरात हा माझ्या महाराष्ट्राच्या खेड्यांवरती हक्क सांगतोय आता हे कोण झालास काय झालं वगैरे जे काय आहे ना आता यांना विचारा तुमच्या किंवा का तिकडे जाऊन उभं राहायची तुमच्या अमित शहा विरुद्ध हे मुंबईत आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या गुजरात जो समाज आहे ज्यांचं आणि आमचं काही भांडण नाही त्यांच्यामध्ये आग लावण्याचा प्रकार आणि एका बाजूनी महाराष्ट्र गिळण्याचा प्रकार हे सुरू झालेलं आहे मुंबईतले अनेक उद्योगधंदे यांनी ने गुजरातला नेले महाराष्ट्रातले नेले आणि त्याचबरोबरीने आता हे मुंबई बळकावण्याच्या दिशेने वाटचाल करायला लागलेले आम्ही तर हा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही सरकार काय करेल न करेल आम्हाला तशी काय पडलेलं नाही आणि या सरकारकडनं धाडसाची तर काय आम्हाला अपेक्षा म्हणजे साधू हत्याकांडातल्या आरोप ज्यांच्यावरती केले त्यांना पक्षात घेतात हे यांचं हिंदुत्व एवढा आहे सर्वच मोठा मोठा आहे आम्हाला अर्धा कापून घ्या तुमच्याकडे मी न्यायालय या विषयावरती काहीच बोलायचं सोडून दिलेलं आहे सर सोयाबीन आणि सोयाबीन आणि कापडाच्या सत्तर ऐंशी लाख शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं काळात शंभर कोटी ठीक आहे तुम्ही शेतकऱ्यात जाऊन म्हणून मी पण येतो तुम्ही पण या आणि शेतकरी कोणाला प्रेमाने कापसावर कुठलंही डिक्लेअर केले नाही सोयाबीन आणि कापसाला भाव शेतकऱ्यांना हे देण्यात येत नाही असंही त्यांनी म्हणजे बोललेलं नाही एवढ्या मोठ्या अधिवेशनामध्ये नागपूरला अधिवेशन होते आणि दुसरं महागाई आणि बेरोजगारी भरपूर आहे ते महागाई सुद्धा वाढत चालली आणि बेरोजगार आहेत आहे तर यावर आपलं काय महत्व याच विषयावरती त्यांना चर्चा टाळायची आणि म्हणून ते वेळेबापणे आरोप करतायत की जेणेकरून तुमच्या सगळ्यांची म्हणजे आपल्या सगळ्यांची दिशाभूल व्हावी आणि कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करायची म्हणजे तुम्ही भांडत राहा आम्ही आमचं राज्य करत राहतो आम्ही आमचं जे काय आहे भ्रष्टाचार सुरू आहे शांत बसा भ्रष्टाचार सुरू आहे असं नवीन नाटक ते लिहिले जातात एका ठिकाणी सरकार असं म्हणत आहे की आम्ही शेतकऱ्यांना कोट्यावधीची मदत करतोय पण काही अशी लेखी उत्तरामध्ये सरकारने सर, सर, सर। स्वतः सर, उत्तर दिलेली आहेत की अनेक योजनांचे पैसे जे आहेत ते ई मुळे रखडले मी तोच विषय घेतला ना म्हणजे आता मधल्या काळात मी वाचल पुढे तरी कि मागे दोन हजार सतरा साली अशी नियमांची जंत्री करून शेतकऱ्याला कर्जमाफी एक सारखी जाहीर केली होती त्याच्यात पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही त्याची माहिती मग शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं हे काम सरकार करते आहे असं मला वाटतं कृषी मंत्री म्हणाले आपले मला या सगळ्या मंत्र्यांना प्रश्न विचारायचे की तुम्ही स्वतःला शेतकऱ्याची मुलं समजता मग बापाची चौकशी कशी करू शकता बापाची चौकशी करता शेतकऱ्याची मुलं आत्ता मी याच इथे याच सभागृहामध्ये शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती आणि ती मी अंमलात आणून दाखवली होती मी कोणती चौकशी केली नव्हती कोणत्याही अटीतटीचा सामना शेतकऱ्याला करायला लावला नव्हता आणि मी कोणी न मागता कर्जमुक्ती करून दाखवली होती उद्धव साहेब एक साहेब एक प्रश्न आहे उद्धव साहेब उद्धव साहेब एक प्रश्न आहे सुधीर पुनगंटीवर पडतात उद्धव साहेब सुधीर सगळ्या पत्रकार